शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून तुम्ही सर्व एका गोष्टीसाठी आतुरलेले आहे, तो म्हणजे पाऊस कधी येणार आणि विशेष करून काही ठिकाणी पावसाला सुरुवात पण झाली असेल. मित्रांनो, आज आहे बावीस जून आणि मित्रांनो, खास करून तुमच्या सर्वांसाठी थेट अशा स्वरूपात येऊन मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या सर्वांना सांगू इच्छितो की आज बावीस जूनच्या दिवशी कुठे कुठे पाऊस येणार ते सांगतो. त्याच्यानंतर तुम्हीसुद्धा प्रत्येकाने शंभर टक्के कमेंट करून सांगा की आपल्याकडे आज पाऊस पडला का नाही पडला आणि आज हा व्हिडिओ बघितल्यानंतर आज रात्री जरी पाऊस पडला तर शंभर टक्के तुम्ही कमेंट करून सांगा की आपण सांगितलेला अंदाज बरोबर आला की नाही. चला मित्रांनो, आजचा अंदाज तुम्हाला सांगतो. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, गोवा घाट, बेळ बेळगाव घाट या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा आज आहे. आज या ठिकाणी मध्यम ते अतिमुसळधार पाऊस चांगलाच पडू शकतो मित्रांनो. त्यानंतर विशेष करून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाचा या ठिकाणी इशारा आहे. त्यानंतर मित्रांनो, जळगाव, धुळे, नाशिक, त्याचबरोबर या नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर हा जो भाग आहे, हा जो पट्टा आहे, तर या पट्ट्यामध्ये दुपारच्या वेळेला दमट वातावरण तयार होत आहे आणि विशेष करून वारं पण आता थांबलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा जर समजा आभाळाची दाटी होताना दिसत आहे तर पावसाची शक्यता नक्कीच आहे. परंतु या ठिकाणी दुपारच्यापेक्षा सुद्धा उशिरा म्हणजे आज उशिरा रात्रीपर्यंत पुन्हा एकदा वातावरण चांगलं तयार होऊन त्या ठिकाणी या पट्ट्यामध्ये चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता निश्चितच आता बनलेली आहे. त्यानंतर रायगडमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित महाराष्ट्राचा महाराष्ट्रातील उर्वरित रा जिल्ह्याचा जर विचार केला तर हलका ते मध्यम पाऊस उर्वरित ठिकाणी आहे, परंतु काळजी नसावी. आज वातावरण पूर्णतः बदलणार आहे. उद्या तर म्हणजे सांगायचं म्हणजे काय म्हणते कामच राहणार नाही, सर्वत्र चांगलाच पाऊस उद्या नक्कीच पडेल. मित्रांनो, तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस चालू आहे किंवा कुठे पाऊस नाही, किती दिवसापासून पाऊस नाही आणि मी सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही कमेंट करा, तुमचं मत कळवा आणि पाऊस पडल्यानंतर सुद्धा शंभर टक्के कमेंट करून सांगा की काय माहिती माझ्याकडून मिळालेली खरी होती की नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.